नमस्कार, हे आहे Title News network आणि आपण पाहत आहात वसमत येथे संभाजी ब्रिगेडचे आक्रमक आंदोलन. कृषी कार्यालयाला लावले कुलूप. पीक कापणी प्रयोग कागदावर केल्याची गंभीर तक्रार. पीक विमा योजनेचा खेळखंडोबा. पीक कापणी प्रयोग होत नसल्याने शेतकऱ्यांना पीक विमा मिळेना. विमा कंपन्याचाच होतोय फायदा. पहा सविस्तर बातमी Title News network सोबत. व्यासपीठ आपल्या हक्काचं. वसमत तालुका कृषी कार्यालयाने पीक कापणी प्रयोग प्रत्यक्षात केलेच नाहीत. मूग व उडदाचे कागदोपत्री पीक कापणी प्रयोग दाखवले, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही व विमा कंपन्याचा फायदा होत आहे. कृषी अधिकारी व विमा कंपन्याचे साटेलोटे असल्याची तक्रार संभाजी ब्रिगेडने केली आहे. शुक्रवारी वसमत तालुका कृषी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेडने आंदोलन करून कार्यालयाला कुलूप लावले आहे. कागदोपत्री पीक कापणी प्रयोग होत असल्याच्या तक्रारीने प्रचंड खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळू नये यासाठी हे षडयंत्र असल्याचा आरोप यावेळी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आला. वसमत तालुका कृषी कार्यालयात शासनाच्या अनुदानावर डल्ला मारण्याचे प्रकार होतात. बनावट प्रयोग दाखवून परस्पर अनुदान उचलण्यात येत असल्याची लेखी तक्रार खुद्द मंडळ अधिकाऱ्यांनी केलेली आहे. मंडळ अधिकारी व तालुका कृषी अधिकाऱ्यात हाणामारीचे प्रकार झाले आहेत. हे प्रकार पोलिसापर्यंत गेलेले आहेत. या परिस्थितीत आता विमा कंपन्यांसोबत साटेलोटे करून पीक कापणी प्रयोग होत नसल्याची गंभीर तक्रार संभाजी ब्रिगेडने केल्याने खळबळ उडाली आहे. शुक्रवारी करण्यात आलेल्या या आंदोलनात संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील महागावकर, आलोक पाटील इंगोले, मारुती पाटील कराळे, कृष्णा जाधव, हर्षवर्धन कदम, अंकुश व्यवहारे यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने होते. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरीही उपस्थित होते. अनेक चकरा मारून काम होत नसल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी केल्या. रात्री उशिरापर्यंत संभाजी ब्रिगेडचे आंदोलन सुरू होते, कारण तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे फिरकलेच नाहीत. अधिकारी येईपर्यंत आंदोलन सुरूच राहील असे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील महागावकर यांनी जाहीर केल्याने पेच प्रसंग उद्भवला होता. पहा सविस्तर बातमी Title News network सोबत.
साठी लागू झालेला आहे. मूग, उडीद, कापूस याच्या नुकसानीच्या संदर्भानं अद्यापपर्यंत कुठलीही कार्यवाही कंपनीनं किंवा कृषी अधीक्षक कार्यालयाकडून करण्यात आलेली नाही. वेळोवेळी पाठपुरावा त्यांच्याकडे आम्ही केलेला आहे, परंतु अद्याप कुठलंही ठोस कारण त्यांच्याकडून येत नाही. पीक कापणी प्रयोग हे मूग आणि उडदाचे, हा मूग आणि उडीद हे पीक संपून जवळपास 10 दिवस उलटून गेलेत. अद्यापपर्यंत मूग आणि उडीद या पिकांचे कापणी प्रयोग झालेले नाहीत. म्हणून संभाजी ब्रिगेडचा आरोप आहे आणि आम्ही ठामपणानं पुराव्यानिशी सांगतोय की हे पीक कापणी प्रयोग फक्त आणि फक्त कागदावर झालेले आहेत. आणि आम्ही कागदावर झालेल्या पीक कापणी प्रयोगाची माहिती मागितल्याच्या नंतर आम्हाला तालुका कृषी अधीक्षकांनी बोलावून घेतलं माहिती देण्यासाठी, परंतु गेली 5 दिवस झाले सतत आम्ही येतोय. आजपर्यंत तालुका कृषी अधीक्षक कार्यालयामध्ये कुठलेही कर्मचारी किंवा तालुका कृषी अधीक्षक हजर नाही. फोन केला असता फोन घेत नाहीत किंवा मीटिंगमध्ये आहे, दौऱ्यावर आहे, अशा पद्धतीची उडवाउडीची उत्तरं देत आहेत. यातून एकच लक्षात येतं की कंपनीच्या नफेखोरीमध्ये हे प्रशासकीय यंत्रणेतील जे काही पीक विमा समितीचे लोक आहेत हे सुद्धा सामील आहेत, असा आरोप संभाजी ब्रिगेडचा आहे. मित्रो, शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम हे हरामखोर अधिकारी आणि कर्मचारी करीत आहेत. इथं शेतकरी सुद्धा उपस्थित आहेत. निव्वळ पीक विमा याचाच प्रश्न नसून अनेक EKYCचे प्रश्न घेऊन शेतकरी इथं आहेत. कुणाचे एक एक वर्ष, दोन दोन वर्ष झालं ठिबकच्या अनुदानाचा प्रश्न रखडलेला आहे, तुषारच्या अनुदानाचा प्रश्न रखडलेला आहे, कुणाच्या PM किसानच्या पैशाचा प्रश्न रखडलेला आहे, कुणाच्या वेगवेगळ्या योजनांच्या बाबतीत प्रश्न आहे. केळी हा आपल्या तालुक्यातील प्रमुख पीक किंवा केळी हा इतिहासानं किंवा भूगोलानं नोंद करावी अशा प्रकारचा विषय आपल्या तालुक्याचा असताना आपल्या इथं एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट करणारे केळीचे शेतकरी आहेत, परंतु यांच्याकडे अद्यापपर्यंत शून्य नोंदणी आहे आणि आपल्या तालुक्यातून 10-10 गाड्या रोज एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट होतात. एवढं मोठं क्षेत्र केळीचं बागायतदार म्हणून आपल्या तालुक्यामध्ये असताना शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम या तालुका कृषी अधीक्षकाकडून होत नाही, तर आपल्या तालुक्यामध्ये अशा पद्धतीचे चांगले शेतकरी नाहीत अशी देखील त्यांनी कागदोपत्री नोंद केलेली आहे. म्हणून सर्वप्रथम यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या तालुका कृषी अधिकाऱ्याची तात्काळ बदली व्हावी आणि इथलं कार्यालयीन कामकाज जे आहे ते सुरळीत चालावं, शेतकऱ्यांच्या सर्व समस्या ह्या सोडवल्या जाव्यात, शेतकऱ्यांना वेळेवर या ठिकाणी कर्मचारी आणि अधिकारी भेटले पाहिजे म्हणून आम्ही सातत्यानं या ठिकाणी येतोय. परंतु यांची उदासीनता लक्षात घेता आज कार्यालयात कोणी हजर नाही म्हणून आज आम्ही कृषी अधीक्षक कार्यालयाला या ठिकाणी कुलूप लावून निषेध व्यक्त करून आंदोलन करत आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान. हिंडणाऱ्या या कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जवान, पीक विमा कंपनीची भाड खाणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
जय शिवराय, जय शिवराय, जय किसान. खाली डोकं वरी पाय.
पीक विमा कंपनीची भाड खाणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
थोडं मागे तुम्ही दादा.
शेतकऱ्याच्या सन्मानात
संभाजी ब्रिगेड मैदानात.
देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. तालुका कृषी अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय, वरी पाय.
पीक विमा शेतकऱ्यांना लुटणाऱ्या पीक विमा कंपनीचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
शेतकऱ्याच्या सन्मानात
संभाजी ब्रिगेड मैदानात,
शेतकऱ्याच्या सन्मानात
संभाजी ब्रिगेड मैदानात.
तालुका कृषी अधिकार्यालय
आणि उदासीनता लक्षात घेता आज कार्यालयात कोणी हजर नाही, म्हणून आज आम्ही कृषी अधीक्षक कार्यालयाला या ठिकाणी कुलूप लावून निषेध व्यक्त करून आंदोलन करत आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान.
मागच्या दीड.